नमस्कार शेतकरी मित्रांनो, 32 जिल्ह्यातील पीक विमा वाटपास सुरुवात झालेली आहे. पीक विम्याची नवीन यादीही जाहीर झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या कोणत्या जिल्ह्यात पीक विमा वाटप सुरू आहे आणि कोणत्या जिल्ह्यांचा पीक विमा मंजूर झालेला आहे याविषयी सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, 2024च्या खरीप हंगामातील पीक विमा वाटप प्रक्रिया सुरू झाली असून यामुळे अनेक शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. सध्या राज्यातील 32 जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये विशेष त्या महसूल मंडळामध्ये शेतकऱ्यांना प्राधान्य दिले जात आहे जिथे पीक कापणीच्या अंतिम महसुलीनुसार 50 पेक्षा कमी अनिवार्य नोंदणी केली आहे. शेतकरी मित्रांनो, उर्वरित 75% पीक विमा रक्कम वाटप केली जात आहे. तर राज्यातील 7 जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना आतापर्यंत पीक विमा मिळाला नव्हता. आता या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांनाही पीक विमा वाटप सुरू झालेले आहे. या बाबी विशेष महत्त्वाच्या आहे, कारण या भागातील शेतकरी बऱ्याच काळ पीक विम्याची प्रतीक्षा करत होते. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार आधी 25% पीक विमा रक्कम वाटप करण्यात आली होती. आता उर्वरित 75% पीक विमा रक्कम वाटपास सुरुवात झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, पुढील जिल्ह्यांचा पीक विमा मंजूर झालेला आहे. अकोला, नगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जळगाव, जालना, नाशिक, परभणी, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर. शेतकरी मित्रांनो, या जिल्ह्यांचा पीक विमा मंजूर झालेला आहे.